काल आपण एका राजकीय नेत्याबद्दल सविस्तर माहिती बघितली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक एकनिष्ठपणेचा तसेच भ्रष्टाचाराचा जो आरोप लावला होता, कोट्यवधी रुपये त्यांच्या अंगावर भ्रष्टाचाराचा आरोप होता, त्या आरोपाचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो आपण कालच बनवलेला आहे. त्याचबरोबर आता माजी मुख्यमंत्री दोन हजार एकोणावीसमध्ये मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले uddhav thackeray यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. यांचं देखील सत्य स्पष्ट प्रमाणात आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण त्यांची मूलभूत माहिती बघूयात, म्हणजे त्यांचं संपूर्ण नाव, त्यांचा जन्म, त्यांचे वडील, त्यांची पत्नी, त्यांचे मुलं, ही सर्व मूलभूत माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तसेच त्यांच्यावर लागलेले आरोप हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्यांचं संपूर्ण नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ मुंबई येथे झाला. त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे शिवसेना संस्थापक म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांची पत्नी रश्मी ठाकरे. त्यांच्या मुलांची नावं आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे. त्यांचं शिक्षण J J school of arts Mumbai, photography arts त्यांचं शिक्षण झालेलं आहे. व्यक्तिमत्व शांत, संयमी, मृदू बोलणारे, परंतु प्रसंगी कठोर निर्णय घेणारे. त्यांचा राजकीय प्रवास दोन हजार दोनमध्ये शिवसेना प्रचार प्रमुख म्हणून सक्रिय राजकारणात प्रवेश केला. बाळासाहेबांच्या निधनानंतर दोन हजार बारामध्ये पक्ष नेतृत्व पूर्णपणे हाती घेतले. भाजपसोबत अनेक वर्ष युती टिकवली, परंतु दोन हजार एकोणावीस निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावर वाद झाला. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपशी युती तोडून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन केली. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्राचे एकोणावीसवे मुख्यमंत्री राहिले. जून दोन हजार बावीसमध्ये शिंदे गटाच्या बंडामुळे सरकार कोसळले. सध्या पक्षाचे विभाजन, धनुष्यबाण चिन्ह व पक्षावरील दावा प्रकरण न्यायालयात सुरू आहे. त्यांची आर्थिक माहिती उघडकीस प्रमाणे बघूयात. uddhav thackeray यांची वैचारिक संपत्ती फारशी उघड नसली तरी त्यांची फोटोग्राफी आणि प्रकाशन व्यवसायातूनच उत्पन्न कमवले आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणावर संपत्ती गोळा केली असल्याचा कोणताही ठोस भ्रष्टाचाराचा पुरावा सध्या नाही. त्यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे मोठे आरोप झालेले नाहीत. ईडी चौकशी झाली, परंतु अद्यापही अंतिम दोषारोप नाहीत. त्यांचा वाद संघर्ष बाळासाहेबांच्या निधनानंतर राज ठाकरेंशी तणाव व पक्षफोड. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला मुख्यमंत्रीपद न देण्याचा निर्णय वादग्रस्त ठरला. दोन हजार बावीसमध्ये शिंदे गट बंद, पक्षाचे दोन तुकडे झाले. ठाकरे गट व शिंदे गटात धनुष्यबाण चिन्हावरून कोर्ट लढाई चालू आहे. ईडीकडून पत्नी रश्मी ठाकरे यांच्यावर व निकटवर्तीयांवर चौकशी सुरू आहे. छायाचित्रीकरणात गोडी, पक्षाच्या मुखपत्रासाठी छायाचित्रीकरण केले. प्रचारात आक्रमक भाषेपेक्षा संयमी व मुद्देसूद शैली ठरली. पर्यावरण आणि मुंबईच्या रक्षणाबद्दल भूमिकेत ठाममध्ये उभे राहिले. मुलगा आदित्य ठाकरे यांना सक्रिय राजकारणात आणले. uddhav thackeray यांना एक घराणेशाही नेते म्हणून टीका मिळते, तरीही शिवसैनिकांमध्ये जनाधार कायम आहे. पक्षफोडीनंतर त्यांच्या नेतृत्वात सक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले. स्वच्छ प्रतिमेचा नेते परंतु कठोर निर्णय घेण्यास कमीपणा असल्याचे मत काही शिवसैनिकांचे होते. मुख्यमंत्री म्हणून कोविड काळात स्थिर नेतृत्व दिले, परंतु नंतरच्या राजकीय हालचालीमुळे गडबड झाली. आपण उद्धव ठाकरे यांच्या काळात नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते जून दोन हजार बावीस महाराष्ट्रात किती भ्रष्टाचार झाला त्याचे स्पष्ट सत्य आपण बघणार आहोत. मोठे भ्रष्टाचार आरोप कोणते झाले? महाविकास आघाडीतील नेत्यांवर कठोर आरोप लागलेले आहेत, जसं की अनिल देशमुख गृहमंत्री, शंभर कोटी हप्ता वसुली प्रकरण ईडी व सीबीआय तपास अटक झाली होती. त्याचबरोबर नवाब मलिक मंत्री मनी लॉन्ड्री व भूमी खरेदी प्रकरणात त्यांना सुद्धा अटक झाली. ठाकरे गटातील काही स्थानिक नेत्यांवर बीएमसीमध्ये टेंडर घोटाळ्याचे आरोप झाले. बीएमसी घोटाळे तीनशे कोटीपर्यंत संबंधित चौकशी सुरू आहे. ईडी, सीबीआय व I T तपासा वाढला. अनेक मंत्र्यांवर महाविकास आघाडी नेत्यांवर ईडीच्या नोटिसा गेल्या. मात्र अनेक प्रकरणे अजून न्यायप्रक्रियेत आहेत. कोणत्याही प्रकरणात अंतिम दोषारोप शिक्षा अद्यापही झालेली नाही. उद्धव ठाकरे यांच्या स्वतःवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले का? उद्धव ठाकरे व त्यांच्या कुटुंबावर थेट भ्रष्टाचाराचा मोठा आरोप झालेला नाही. ईडीने त्यांच्या पत्नी रेश्मा ठाकरे निकटवर्तीयांशी संबंधित आर्थिक व्यवहार तपासले आहेत, परंतु ठोस स्वरूपातील दोषारोप अद्यापही नाही. नेमका किती पैसा भ्रष्टाचारात गेला? या काळात शंभर कोटी हप्त्यांपैकी तीनशे कोटी बीएमसी टेंडर घोटाळे, स्मार्ट सिटी फंड व टेंडर घोटाळ्यांचे आरोप या स्वरूपातील आरोप झाले. मात्र सर्व प्रकरणे तपासात असल्याने किती पैसा भ्रष्टाचारात गेला हे अजून न्यायालय व तपास यंत्रणा निश्चित केलेले नाही. जनता व विरोधक काय म्हणाले? भाजपने महाविकास आघाडीवर सरकारवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोपाचे पितळ उघड करण्यास आरोप केला. विरोधक म्हणतात सरकार चालवण्यापेक्षा कमिशनखोरी चालली. उद्धव ठाकरे व महाविकास आघाडीने आरोप फेटाळून लावत राजकीय सूडबुद्धीने कारवाई होत आहे असे म्हटले. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रित्व काळात त्यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचा आरोप नाही, मात्र महाविकास आघाडीतील काही मंत्री व नेत्यांवर हप्ता वसुली, मनी लॉन्ड्री, टेंडर घोटाळे यांचे आरोप झाले. किती पैसा भ्रष्टाचारात गेला हे स्पष्टही झाले सुद्धा नाही. प्रकरण अजून चालू आहे. सरकार स्थिरपणे चालवण्यात आले तरी आर्थिक शिस्त व भ्रष्टाचार नियंत्रणात कमकुवतपणा होता असे विरोधकांचे मत आहे. तुम्हाला हवे असल्यास अनिल देशमुख, नवाब मलिक, बीएमसी घोटाळे, स्मार्ट सिटी प्रकल्पातील आरोपांची सविस्तर यादी आपण आपण व्हिडिओमध्ये सांगू शकतो, कारण आपल्या चॅनलवर राजकारणासंदर्भात सिरीज चालू आहे. त्यासाठी तुम्ही कोणत्याही नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे असेल ते नक्की कमेंट करून सांगा. आणखीन आपण बघूयात, उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार म्हणून पक्ष चालवणारे संयमी आणि स्थिर नेतृत्व देणारे नेते आहेत. परंतु दोन हजार एकोणीस नंतरच्या राजकीय समीकरणात त्यांचे निर्णय व पक्षातील नेतृत्व कौशल्य मोठ्या चाचणीवर आले आहे. सद्यस्थितीत त्यांचा पक्ष अस्तित्वासाठी लढत आहे. तर उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठी भूमिका घेतील की नाही हे आगामी विधानसभा निवडणुकीनंतर स्पष्ट झालं आहे. आता उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्रीकरण आले, परंतु आता त्यावर पुढे काय भूमिका होती अजूनही स्पष्ट झालेलं नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय डाऊट वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा, कारण आपण आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू केल्यापासून आपण कोणत्याही नेत्याची विशेष माहिती तुम्हाला सांगू शकतो किंवा राजकारणातील महाराष्ट्राच्या राजकारणातील कोणती गडबड आहे, कोणते सत्य घोटाळे असेल ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण राजकारणासंदर्भात बरेच असे व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.